हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती. I hope माझ्या सगळ्या मैत्रिणी मस्त आणि मजेत असाल. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. तर मैत्रिणींनो, व्लॉगची सुरुवात जे येते मी शनिवार सकाळी केलेली होती, पण त्यानंतर काय मला काही कामात मी अडकले गेले आणि काही कारणास्तव माझ्याकडनं पुढे व्लॉग जो आहे तो शूटिंग करूनच झालं नाही. मला बाहेर जावं लागलं शनिवार आणि रविवार, तर त्यामुळे मग मला काही शूटिंग करायला जमली नाही. तर मी फक्त श शनिवारची जी ती मी देवपूजा कशी केली होती काय ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर शनिवारच्या दिवशी ना मी मस्त अशी छान अशी देवपूजा केलेली होती आणि एवढ्यात ना म्हणजे श्रावण लागण्या लागल्यापासूनच ना मी एक नियम चालू केलेला आहे की श दर शनिवारी आपण शनी महाराजांच्या दर्शनाला जायचं आणि तिथे दिवा, कणकेचा दिवा वगैरे लावायचा. तर खूप छान वाटतं, खूप मस्त वाटतं. आणि आपल्याला काही प्रॉब्लेम्स वगैरे येत असतील, सारखे काही अडचणी असतील तर त्या आपल्या दूरसुद्धा होत्या. त्याकरता आपल्याला दर शनिवारी शनी महाराजांचं दर्शन घ्यायचं असतं आणि बजरंगबलीचंही दर्शन घ्यायचं असतं. तसं अगोदर जे ते बजरंगबलीचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर शनी महाराजांचं दर्शन घ्यायचं असा नियम असतो. तर मी दर शनिवारी ते सुद्धा जात असते. आणि ह्या श्रावणात मी ही एक सवय जी ती माझी जी जुनी सवय होती ती पुन्हा मी आता चालू केलेली आहे. म्हणजे खूप छान वाटतं ते केल्यामुळं. तर आम्ही पहिलेही दोघंजणं जायचो आणि आताही दोघांनी जाय जायला सुरुवात केलेली आहे दर शनिवारी दर्शनासाठी. तर त्या दिवशीच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे श्रावणातल्या अमावस्येपासून ते श्रावणातल्या पौर्णिमेपर्यंत आपल्याला कर्पूर होम करायचा असतो. तर तो कर्पूर होमसुद्धा मी रोजची रोज करत असते, तर तोही मी करून घेतला आणि त्यानंतर माझं जे काम होतं ते काम करण्यासाठी मी बाहेर पडले होते. आणि मग रविवारी मी व्लॉग स्टार्ट नाही केला आणि डायरेक्टली सोमवारचं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी सोमवारी पूजा कशी केली, काय केली. तर बघा, आपण आपल्या देवघरातली जी पिंड असते ना त्या पिंडेची तर देवपूजा करतोच आपण, अभिषेक वगैरे करतो. पण मी ना श्रावणातच ना पार्थिव शिवलिंग शिवलिंगाची सुद्धा पूजा करते, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्या अगोदर इथे मला एक दोन ताईंनी जे ते कम कमेंट केलेली होती की ताई तुम्ही जे स्वस्तिक असतात ते कसं काढता. तर मला रोजची रोज सवय झालेली, त्यामुळे मी या पद्धतीने जो नियम असतो स्वस्तिक काढण्याचा त्याच नियमाने मी इथे स्वस्तिक काढत आहे. तर स्वस्तिक आपल्याला सलग असं काढायचं नसतं, तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघताय ना त्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं स्वस्तिक काढून घ्यायचं असतं. म्हणजे एक एक रेष ओढून घ्यायची, जशी मी व्हिडिओमध्ये दाखवलेली तशी. सांगून मी तुम्हाला डिस्टर्ब करण्यापेक्षा किंवा मग काहीतरी कन्फ्यूज करण्यापेक्षा तुम्ही व्हिडिओमध्येच बघा की मी कसं केलेलं आहे. आणि जे आपण स्वस्तिक काढल्यानंतर साईडला ज्या लाईन देतो ना त्यासुद्धा आपल्याला वरून खाली न मारता खालून वर अशा मारायच्या असतात. तर ह्या लाईनसुद्धा मारणं खूप गरजेचं असतं. ह्या आपल्याला दरवेळेस आपण ज्या वेळेला स्वस्तिक काढतो ना त्यावेळेला काढायचंच असतं. तर ही स्वस्तिक काढण्याची योग्य पद्धत आहे आणि याच पद्धतीने मी रोजची रोज माझ्या गॅसवर जे ते स्वस्तिक काढत राहते. तर आज मी त्या ताईंची क जी कमेंट होती त्याचं उत्तर दिलं, व्हिडिओ त्यांच्या मनाप्रमाणे त्यांनी सांगितल्याप्रमाणे शू शूटिंग केलेली आहे. त्यानंतर मी इथे पार्थिव शिवलि शिवलिंगाची जी पूजा करते रोज सकाळी, त्यासाठी मी काय काय सामान घेतलेले ते दाखवते. ते धूप घेतलेलं आहे, तुपाची वात घेतलेली, क अजून हे भस्म घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे, उसाचा रस घेतलेला आहे, गाईचं कच्चं दूध घेतलेले आहे, केशर घेतलेले, केशर गंध घेतलेला आहे, साखर, तांदूळ, फुलं, काळेपेटी हे सगळं घेतलेलं आहे. एका ताटामध्ये आपल्याला हे सगळं घ्यायचं आहे. आणि हे पार्थिव शिंगल शिवलिंगाची पूजा जी ती आपण एकतर बेलाच्या झाडाखाली केली तर खूप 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 चांगली असते. तुमच्याकडे जर बेलाचं झाड नसेल तर तुम्ही जी कुठली तुमची झाडाची कुंडी असेल ना त्या झाडाच्या कुंडीमध्ये करायचे. आणि श्रावण महिन्यात एक महिनाभर रोज सकाळी जर आपण हे पार्थिव शिव शिवलिंगाची पूजा केली ना तर खूप चांगलं असतं. तर मी ही जी पूजा आहे ना ती श्रावण लागला ना त्या दिवशीपासून करते आणि मी पूजा केल्यानंतर मा घरातले सगळेजण ही पूजा करत असतात. तर मी हाही एक नियम लावलेला आहे की श्रावणात आम्ही मागच्या वर्षीही मी ही पूजा करत होते आणि ह्या वर्षीसुद्धा मी ही पूजा करत आहे. तरी मी इथे तुम्हाला दाखवते की माझ्याकडे दोन बेलाचे झाडं आहेत. त्यातलं जे पूजा मी जिथे मांडणार आहे ना ते छोटं बेलाचं झाड आहे आणि मोठा बेलाचे जे झाड आहे ना त्याची खूप मोठी सावली पडते आणि ते मोठं आहे. तर त्या बे बेलाचे जे ते बेलपानं मी ते तोडून घेतलेले आहे. तर अजून एक दुसरा नियम असा असतो की ज्या झाडाची हाईट म्हणजे उंची आपल्यापेक्षा डबल आहे, म्हणजे आपल्यापेक्षा उंच असेल ना जे बेलाचं झाड, त्याच बेलाच्या झाडाचे पानं जे ते आपण पूजेला घ्यायचे आहे. छोट्या बेलाच्या झाडाचे पानं आपल्याला पूजेला घ्यायचे नाही आहे. तर मी छोट्या बेलाच्या झाडाचे पानं नाही घेतलेले, जे मोठं बेला बेलाचं झाड आहे ना त्याचे पानं इथे तोडून घेतलेले आहे. आणि बस छोट्या झाडाजवळ मी आता इथे हे शिवलिंग बनवणार आहे. तर आपण पार्थिव शिवलिंगाची पूजा करणार आहोत. तर हे शिवलिंग जे ते फक्त याचं लिंग बनवलं जातं. आपल्याला म्हणजे पूर्ण शिवलिंग बनवण्याची गरज नसते, जसं आपण हरतालिकेला बनवतो त्या पद्धतीने. आता बघा मी व्हिडिओ पर्पजवर तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओमध्ये व्यवस्थित ते दिसून यावं म्हणून ते व्यवस्थित असं बनवण्याचा प्रयत्न करत आहे इथे. पण तुम्ही ना फक्त झाडाच्या खोडाजवळ किंवा मग कुंडीमध्ये फक्त शिवलिंगाचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला देवपूजा करायची. तर मी इथे व्यवस्थित दिसावं म्हणून थोडंसं व्यवस्थित ते असं चिखल जो आहे तो व्यवस्थित तसं थोडंसं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे शिवलिंग मी आता इथे बनवून घेतलेलं आहे. तर आपलं शिवलिंग या पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचे झाडाजवळ. आणि त्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला Deep प्रज्वलित करायचा आहे. कुठलीही पूजा करत असताना आपल्याला एक नियमच करून घ्यायचा आहे की आपल्याला सगळ्यात अगोदर Deep प्रज्वलित करायचा आहे, धूप लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आपली पूजा करायला घ्यायची. तर बघा इथे पूजा करायला ना मी इथे साधं पाणी घेतलेले, जे थंड आपलं पाणी असतं ना ते पाणी घेतलेलं आहे आणि उसाचा रस घेतलेला आहे आणि गाईचं कच्चं दूध घेतलेलं आहे. तुम्ही पंचामृत घेतलं तरी चालेल. तर आता सगळ्यात अगोदर आपल्याला पाण्याने छान असं अभिषेक घालून घ्यायचा आहे महादेवाला. आणि तुम्हाला जो मंत्र येत असेल महादेवाचा तो मंत्र आपल्याला इथे सारखं पठण करत राहायचं आहे. त्यानंतर मी ते पाणी वाहून घेतलं. त्यानंतर जे दूध आहे ना ते वाहून घेतलं. गाईचं कच्चं दूधच घ्यायचे. महादेवाच्या अभिषेकासाठी आपल्याला खास करून गाईचं आणि कच्चं दूधच घ्यायचे, म्हणजे न तापवलेलं दूध. आणि बस त्यानंतर उसाचा रस मी अर्पण केला आणि त्यानंतर पाणी घालून आणि आपला श अभिषेक जो आहे तो पूर्ण केला. अभिषेक पूर्ण झाला. त्यानंतर यावर आपल्याला भस्म वाहून घ्यायचं आहे आणि मी इथे कस्तुरी घेतलेली, म्हणजे कस्तुरी मिश्रित केशर घेतलेले, हे केशर वाहून घ्यायचे. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवर आपल्याला तांदूळ व्हायचे, जे अखंड तांदूळ असताना आणि त्याला कुंकू वगैरे लागलेलं नसावं म्हणून सेपरेटच आपल्याला हे तांदूळ घ्यायचे. तांदूळ वाहून घ्यायचे. त्यानंतर साखर व्हायचे आणि दुसऱ्या सोमवारची आपली शिवमूठ जी आहे ती तीळ होती, तर शिवमूठ जी ती तीळ होती ना ती तिळेचीही आपल्याला शिवमूठ देऊन घ्यायची. तर ज्या पद्धतीने आपण रेग्युलरप्रमाणे आपण जसे शिवमूठ वाहतो ना त्याच पद्धतीने आपल्याला इथे शिवमूठ वाहून घ्यायची आणि बेलपानं व्हायचे. तर आपल्याकडे किती अकरा बेलपानं असतील, एकवीस बेलपानं असतील तर बेलपानं ते व्हायचे. बेलपान वाहताना सुद्धा आपल्याला अशा प्रकारे पिंडीवर बेलपान ठेवायचे आणि बेलपानाची जी एकदम वरची जी गाठ असते ना बेलपानाची, तर ती गाठ आपल्याला काढून टाकायची आणि त्यानंतर बेलपान जे ते व्हायचे, फुलं व्हायचे. व्यवस्थित आपली साग्र संगीत पूजा करून घ्यायची. आणि इथे मी हे जास शेवंतीचं केशरी कलरचं फूल होतं तेही वाहिलेलं आहे, सफेद फुलं वाहिलेले. मी पूजा करून घेतली आणि त्यानंतर माझ्या मागे लगेच मिस्टरांनी पूजा करून घेतली. मुलंही शाळेत जाण्या अगोदर जे ते पूर तिन्ही मुलं माझे पूजा करून घेत असतात. तर या पद्धतीने मी पूर्ण श्रावणात जे ते रोज सकाळी आठ वाजेच्या आत, कमीत कमी आठ वाजेच्या आत ही पूजा करत असते. आणि ही पूजा केली की आपली पूजे पूजा झाली की जोवर ह्या पूजेजवळ आपला दिवा चालू आहे म्हणजे Deep प्रज्वलित आहे ना तोवर ही पूजा अशीची अशीच राहून द्यायची. आणि आपला पूजेजवळ लावलेला दिवा शांत झाला की त्यानंतर आपल्याला हे शिवलिंग जे आहे ते ते विसर्जित करायचे. तर ते कसं करायचे ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे. पण ही पूजा करणं ना मैत्रिणींनो खरं सांगते खूप शुभ असते. हे शिवलिंग फक्त आपण दहा ते वीस मिनिटंच ठेवतो आणि बस त्यानंतर ते विसर्जित करत असतो. तर ह्या शिवलिंगाची एक वेगळी अशी म्हणजे महती आहे, एक वेगळी अशी एक काय म्हणतात ना एक स्टोरी आहे त्याची. डिटेल मी इथे सांगायला गेलं तर खूप लांब व्हिडिओ होईल, त्यामुळे मी सांगत नाही. पण मी जे प्रदीप मिश्रा आहे ना त्या पंडित प्रदीप मिश्रा त्यांचे शिवली शिव महापुरांच्या ज्या गो महात्म्य आहे ते ऐकत असते त्यांच्या तोंडून, तर त्यात मी ही स्टोरी ऐकलेली होती. तर बघा आता आपली इथे पूर्ण पूजा झाली, दिवा शांत झाला. त्यानंतर आपल्याला पुन्हा एक तांब्या भरून पाणी घ्यायचे आणि या पद्धतीने हे शिवलिंग जे ते त्यावरचे फुलं वगैरे जे आपण अर्पण केलेले देवाला ते साईडला करून घ्यायचे. आणि शिवलिंग जे आपण बनवलेलं आहे ना ते या पद्धतीने पाण्याची धार वरून चालू ठेवायची आणि हे या पद्धतीने जे ते विसर्जित करायचे. म्हणजे आपली पूजा जी ती आजची एका दिवसाची पूर्ण झाली. आणि याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या दिवशी पण पूजा करायची आणि पूर्ण महिनाभर याच पद्धतीने जोवर दिवा प्रज्वलित हो झालेला आहे तोवर जे ते पूजा राहून द्यायची. आणि त्यानंतर आपलं जे शि बनवलेलं शिवलिंग आहे ना ते कुंडीत बनवलेलं असो किंवा मग झाडाखाली बनवलेलं असो ते विसर्जित करून घ्यायचे. आणि एक शक्यतो लक्षात घ्यायचे आपल्याला की जे बेलाचं झाड असतं ना त्याखाली मोठं असं बेलाचं झाड असेल त्याखाली जर केली ही पूजा तर खूप शुभ मानली जाते. त्यानंतर मी इथे संध्याकाळच्या स्वयंपाकात मला जे इथे मसाला पनीर बनवायचं होतं तर इथे मसाला पनीर बनवून घेतलं. याची डिटेल रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर इथे हे पनीर बनवून घेतलं आणि त्यानंतर आता जी पूजा मी तुम्हाला दाखवली ना ती सकाळी आठ वाजेच्या हो आत होती, तर आठ वाजेच्या आत मी ती पूजा करून घेते. त्यानंतर भरपूर वेळ झाला, माझं मधलं फराळ वगैरे करून झालं, घरातली देवपूजा अभिषेक झालं, घरातलं सगळं आवरून वगैरे झालं. त्यानंतर आता हे चा तीन चारच्या दरम्यान मी इथे हे पनीरसुद्धा बनवून घेतलं. आणि मुलं घरी होते तर मुलांना आणि मलासुद्धा कोल्ड कॉफी पिण्याची क्रेविंग झाली होती. तर शौर्यसाठी जे ते मी जे आता तुम्हाला ग्लास दिसेल ना ह्या कॉफी बनवत असताना त्या ग्लासमध्ये आईस्क्रीम टाकून कोल्ड कॉफी बनवली. आणि आमच्यासाठी जी सिम्पल असते ना तीच म्हणजे बनवते मी आता ती ती कोल्ड कोल्ड कॉफी बनवून घेतली. तर त्यासाठी मी इथे हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आणि हे मिक्सरचं भांडं जे आहे ते बुलेटचं जे म्हणजे बुलेट मिक्सर असतं ना आपलं कॅप्सूलचं त तसंच भांडं आहे. पण हे भांडं जे आहे ते आपण आपलं जे साधं मिक्सर असतं ना त्यावर सुद्धा लावू शकतो. तर हे मी मिक्सरचं भांडं जे आहे ते मिशोवरनं घेतलेलं आहे, अगदी तीनशे रुपयाचं आहे. पण आपल्यांना जे बुलेट मिक्सर असतं ना एकदम छोटं वंडरशेफचं वगैरे येतं किंवा बुलेट बुलेट मॅजिकचं येतं, त्या मिक्सरसारखं आपले जे हौस असते ना ती हौस यात पूर्ण होऊन जाते. तर माझ्याकडं ते मिक्सर तर आहेच आहे, पण मला हेही घेऊन बघायचं होतं, एक ट्राय करून बघायचं होतं, तर मी हे मिक्सर घेतलेलं आहे. तर खूप छान, सॉरी भांडं घेतलेलं आहे. हे कुठल्याही मिक्सरच्या भांड्याला जे ते लागत असतं. तर बघा आता मी इथे कॉफीमध्ये काय काय टाकलं ते सांगते पटकन. तीन चमचे मी इथे कॉफी पावडर टाकली, तीन चमचे साखर टाकली ब्राऊन शुगर, आणि बर्फ टाकला, दूध टाकलं आणि तीन कप मी दूध टाकलेलं आहे आणि एक कप बर्फ टाकलेला आहे. थंडगार चिल्ड असं दूध घ्यायचे आणि बस आपल्याला हे आपलं जे नॉर्मल मिक्सर आहे ना त्या मिक्सरला हे भांडं जॉईंट होतं त्याला लावून घ्यायचे आणि बस एक दोन मिनटं फिरवून घ्यायचे. मस्त अशी फ्रॉदी आपली ही कॉफी बनवून रेडी होते. आमच्या घरामध्ये सगळ्यांचीच खूप फेवरेट आहे. तर हा जो ग्लास आहे ना हा शौर्यदादा घेणार आहे. तर कारण मी घरीच बनवलेलं आईस्क्रीम होतं, चॉकलेट व्हॅनिला आईस्क्रीम, तर ते ब मी वरनं घातलेलं आहे आणि आम्ही जे ते विदाऊट आईस्क्रीम जे ती ही कॉफी एन्जॉय केली. तर या पद्धतीने मी ही कॉफी करून घेतली आणि चार वाजेनंतर मग मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. तर पुढचं स्व काही रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही आहे. एक दोन ताईंची पुन्हा कमेंट होती की ताई तुमच्या घरामध्ये तुम्ही जे अरोमा डिफ्युजर यूज करता त्यातलं जे इलेक्ट्रिक अरोमा डिफ्युजर आहे ते कसं आहे काय आहे ते आम्हाला दाखवा आणि त्याची लिंकसुद्धा द्या. तर त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि ते अरोमा डिफ्युजर जे ते कसं आहे काय आहे त्याची डायरेक्टली अनबॉक्सिंगचा व्हिडिओ मी शूटिंग केलेली होती, ते तुमच्यासोबत शेअर करते. तर या पद्धतीने बघा हे मी फ्लिपकार्टवरनं घेतलेलं आहे आणि हे मला तीनशे रुपयाला I think so पडलं आणि खूप छान असं क्वालिटीचं आहे. यात आपण कापूर टाकूनसुद्धा हे अरोमा डिफ्युजर यूज करू शकतो किंवा मग निलगिरी निलगिरीचं तेल असतं ना ते टाकूनसुद्धा यूज करू शकतो किंवा मग तुमच्याकडे जर एसेन्शियल ऑइल असतील तर ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर या पद्धतीने डबल पॅकिंगमध्ये हे अरोमा डिफ्युजर आलं होतं. दोन कलरमध्ये अवेलेबल आहे, पण मी जो वूड कलर असतो ना त्यामध्ये घेतलेला आहे. राऊंड शेपचा आहे आणि खूप छान अशी क्वालिटी आहे आणि अगदी म्हणजे खूप मोठंही नाही आणि खूप छोटंही नाही, असं मीडियम साईजचं मी हे अरोमा डिफ्युजर घेतलं. आणि हे अरोमा डिफ्युजर आहे ना आपण आपल्या शक्यतो बेडरूममध्ये लावायचं आहे, तर बेडरूममध्ये ना मी हे लावण्यासाठी घेतलेलं आहे. यामध्ये आपण आपण आपल्या बेडरूममध्ये ज्या वेळेला अरोमा डिफ्युजर लावतो ना तर ते त्याच्यामध्ये शक्यतो आपल्याला जे रोज इसेन्स असतं ना तेच यूज करायचे. तर ते खूप म्हणजे जे कपल असतं ना त्यांच्यासाठी खूप चांगलं असतं. त्यांच्यामध्ये म्हणजे ते फ्रेग्रन्स आपण जर बेडरूममध्ये लावलं ना किंवा स्प्रे केलं ना तर नवरा बायकोंमध्ये कधी भांडणं होत नाही, खूप शुभ असतं. त्याकरता आपल्याला बेडरूममध्ये तरी शक्यतो रोजचंच इसेन्स जे ते यूज करायचे. तर यामध्ये जी कांडी निघलेली तुम्ही बघितली ना ती कांडी एकदा आपल्याला ती काढून घ्यायची आणि ते पा जे एक भांडं आहे ना अरोमा डिफ्युजरचं त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि शक्यतो पाणी याच्यासाठी आपल्याला पिण्याचं पाणीच घ्यायचं. ह्या पाण्यामध्ये ही कांडी जी ती एक पाच मिनटं भिजत ठेवायची. त्यानंतर त्या अरोमा दुसऱ्या बाजूच्या अरोमा डिफ्युजरला फिट करायची आणि बस हे अरोमा डिफ्युजर जे ते आपल्याला व्यवस्थित रेडी करून घ्यायचे, त्यामध्ये इसेन्शियल ऑइल वगैरे टाकून आणि बस हे लाईटवरती ऑन करायचे. तर या पद्धतीने हे वर्क करतं आणि खूप मस्त असं हे अरोमा डिफ्युजर आहे. घरामधले दोन तीन प्रकारचे अरोमा डिफ्युजर आहे, त्यातलं हे माझं खूप फेवरेट आहे, कारण की मस्त असा फ्रेग्रन्स येतो आणि खूप यूज करायला सोपं आहे. ज्या जेवढं यात आपलं ते बाऊल दाखवलेलं आहे ना, ह्या बाऊलमध्ये जवळजवळ दिवसभर जे ते अरोमा डिफ्युजर जे ते ऑन ठेवलं तरी ते पाणी त्यातलं संपत नाही आणि व्यवस्थित चालतं. तर मैत्रिणींनो, त्या ताईंची जी कंप्लेंट म्हणजे जी कमेंट होती ना, त्याचंही उत्तर मी इथे दिलेलं आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक देऊन मोटिवेट करण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आजची आपली पूजा तुम्हाला कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि टेक.